तुमच्या वेअरहाऊसमध्ये, फॅक्टरीमध्ये सगळ्या महिलाच काम करतात.
हो.
मग अ, आठ मार्चला काही स्पेशल तुम्ही करता?
हो, करतो. म्हणजे सगळ्या महिलांकरता म्हणून महिला दिन म्हणजे त्या दिवशी खरं म्हणजे एकतर मेन जेवण बाहेरनं मागवतो <laughs> किंवा एक वर्ष मी त्यांना हॉटेलात जेवायला घेऊन गेले होते, मोठ्या हॉटेलमध्ये की चला तिकडे.
हं. <chuckles> अरे वाह! हं.
एक वर्ष त्यांना सिनेमाची तिकीटं काढून दिली, बाई पण भारी देवा, जा सगळ्यांनी बाई पण भारी देवा बघा.
अरे वाह! <chuckles>
म्हणजे असं हे कर. एक वर्ष चाट मसालावाल्यालाच कारखान्यात बोलावलं होतं, कारण ह्यांचं बाहेर जाऊन चाट खायला जाणं होतं असं नाही.
हं. हं. हं.
कारण गोकुळनगर किंवा इकडच्याच म्हणजे खात नसतील असं नाही मला म्हणायचं, पण ते त्या सगळ्यांना खूप आवडलं एकदम.
हं.
असे म्हणजे काही काही पण आठ मार्चला काही ना काहीतरी करतो.
हं.
मग कधीतरी त्यांची त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन टाईप घ्यायचं, कधीतरी त्यांना बोलायला लावायचं, कधी हे करायला लावायचं. आणि इव्हन त्यांचं आम्ही मेडिकल कॅम्प वगैरे असतील तर तिकडे सुद्धा मग त्यांना पाठवतो पण. म्हणजे नाना पालकरच्या ह्याच्यातर्फे मेडिकल कॅम्प होतात तिकडे पाठवतो किंवा ती त्यांची काळजी घेतली जाते.
तुम्ही आज अनेकांसाठी प्रेरणास्थान नक्कीच आहात. गेली अनेक वर्ष, म्हणजे सुरुवातीची वर्ष या बिझनेसमध्ये येण्यापूर्वी तुम्ही परिषदेत होतात, विद्यार्थी परिषदेचं काम करतात आणि परिवारातल्या संस्थांचं हेच काम आहे व्यक्ती निर्माण. तर तुमची व्यक् तुमचं व्यक्तिमत्व कसं घडत गेलंय या बिझनेस पलीकडे, परिषदेने तुम्हाला कसं घडवलंय?
परिषदेने घडवलंच, पण त्याच्या आधी माझ्या आईचा मला इकडे आवर्जून उल्लेख करायचा आहे, कारण माझी आई ही समितीची सेविका आणि त्यामुळे तीन गोष्टी, प्रत्येक गोष्टीकडे प्रथम पुरुषी विचार करून बघितलं पाहिजे.
हं. ओके.
जे सगळं आजूबाजूला चालतं आहे त्यात मी काय करू शकते हा विचार केला पाहिजे, ही पहिली शिकवण. दुसरी म्हणजे सातत्य पाहिजे. तिसरी म्हणजे खारीचा वाटा आपला असलाच पाहिजे. इकडे काहीतरी घडतं आणि त्याच्यामध्ये माझं कुठे आहे, माझा काही संबंध नाही, असं अलिप्त राहणं आपल्याला चालणार नाही. तिसरं म्हणजे स्वतःच्या संसाराकरता सगळेच करतात, तू काय वेगळं करणार आहेस? त्यामुळे काहीतरी तुला तुझ्या नेहमीच्या ह्याच्या व्यतिरिक्त करायला पाहिजे. ज्याच्यामुळे आज जे आम्ही गुजरातमध्ये होतो तिकडे वनवासी कल्याण परिषदेच्या थ्रू, म्हणजे आम्ही छात्रालय सुरू केलं पण वैद्य या नावाने नाही केलं, वनवासी कल्याण परिषदेचं छात्रालय जबाबदारी आम्ही घेतली.
हं.
तसंच ठाण्याला आलो. ठाण्याला आल्यानंतर दोघी मुलींची लग्न झाली. लग्न झाल्यानंतर झालं आहे आता सगळं आपलं. नाना पालकर स्मृती समितीची ठाणा ब्रांच आम्ही सुरू केली.
अरे वाह!
त्याच्यात मार्फत आपले बरे बरेच उपक्रम चालतात.
हं.
फिजिओथेरपी सेंटर चालतं, लोकांना मेडिकल इक्विपमेंट्स आम्ही भाड्याने देतो, जे आज दोन हजार आठपासून काम चालू आहे.
हं. हं.
नंतर कोपरीला आता डायलिसिस सेंटर सुरू केलं आहे, जिकडे साडेतीनशे रुपये डायलिसिस होतं तुमचं.
हं.
तर हे तुम्हाला तुमच्या रोजच्या याच्या व्यतिरिक्त काहीतरी सामाजिक जाण असलेलं तुमच्या डोक्यामध्ये विषय असलाच पाहिजे. हे सुरुवातीला आईनी डोक्यात हे केलं आणि त्यामुळे आईनी परिषदेत जायला परमिशन दिली हो.
बरोबर.
<laughs> कारण परिषदेत हे घडतं हे तिला माहिती होतं.
बरोबर. होतं.
परिषदेमध्ये पण आम्ही खूप शिकलो, कारण त्याचा प्रत्यक्ष अनुभव परिषदेत घेतला.
हं.
आई सांगत होती त्यावेळेला सगळं ऐकायचो, आई जात होती ते बघायचो, पण प्रत्यक्ष म्हणजे जसं आम्हाला यशवंतराव केळकरांचा सहवास मला म्हणजे त्यांच्याबरोबर मला हे करता आलं. तर ते काय डॉक्टर बापू केंदुरकर काय किंवा हे काय, ते म्हणले श्रमानुभव शिबिर असतं, श्रमदान शिबिर नसतं.
हं.
ह्या ज्या काहीसे काही कन्सेप्ट ज्या आहेत तर ह्या परिषदेतनं कळल्या. प्रथम पुरुषी विचार यशवंतरावांचं अगदी आवडतं हे होतं.
बरोबर.
हे असे जे हे आहेत ना ते ह्यांनी नक्कीच आपलं हे घडतं.
हं. हं.
आणि
तुम्ही अ, जेलमध्ये पण जाऊन आलात?
हो, त्याचाच एक भाग आपलं काहीतरी असलं पाहिजे. म्हणजे आमच्याकडनं त्यावेळेला असं होतं की इमर्जन्सी आली आहे, सत्याग्रह करतायत, सत्याग्रहाचं पर्व सुरू झालेलं आहे.
बरोबर. हं. हं. हं.
आई म्हणली बघ तू जाणार नसलीस तर मी जाणार आहे.
हं.
म्हणजे
<chuckles>
म्हणजे कोणीतरी एकाने जायचं हे नक्की आहे, कारण आपल्या घराचा सहभाग त्याच्यामध्ये असला पाहिजे.
हवा.
पण साधक बाधक विचार करता आईनी जाण्यापेक्षा मी जाणं सोयीचं ठरलं, त्यामुळे मी गेले. त्याचा भरपूर फायदा मला झाला.
झालं. <chuckles> नक्कीच.
म्हणजे अनुभवाचाही झाला, कारण खूप मोठ्या मोठ्या म्हणजे जयवंतीबेन मेहता आहे, सुमतीबाई सुकळीकर, अहिल्याबाई रांगणेकर ह्या सगळ्या आमच्याबरोबर येरवड्याला जेलमध्ये मिसामध्ये होत्या.
हं. हं. ओके.
त्यामुळे त्यांच्याबरोबर एक महिना आम्हाला राहायला मिळालं. म्हणून म्हटलं की जेलमध्ये जाण्याचं हे झालं, पण पुन्हा मी म्हटलं असं की आपला सहभाग.